जेव्हा केव्हा मी नवीन साडी नेसते ना, तेव्हा मला ना हे स्वेट पॅड खूप उपयोगी पडतात हे. तर याचं कारण म्हणजे काय, जेव्हा आपण एखादा Blouse घालतो नवीन साडीवरचा, तर आपण तो एका टाईममध्ये लगेच वॉश करून ठेवू शकत नाही. तर स्वेट पॅड घातल्यावर काय होतं, जरी घाम आला ना तरी ह्या स्वेट पॅडमध्ये ऑब्झर्व होतो. मग आपण एवढंच फक्त स्वेट पॅड परत म्हणजे ब्लाऊजमधून काढून सेपरेट करून टाकून देऊ शकतो. आपला Blouse वॉश करायची काहीच गरज नाही आहे. तर तुम्हाला दाखवते मी ते कसे वापरते मी. स्वेट पॅडचं पॅकेट आहे, याच्यामध्ये भरपूर सारे येतात, 24 आहे त्याच्यामध्ये स्वेट पॅड. तर याच्यामध्ये असं आपल्याला भेटतं छोटं पाकिट, याच्यामध्ये 2 असतात, हे बघू शकता, हे 2 आहे त्याच्यामध्ये. तर हे वापरायचं कसं मी दाखवते तुम्हाला. Blouse उलटा करून घ्यायचा आधी, हे असं स्टिकर काढून घ्यायचं त्याचं. हे असं दाखवा, ही आपली अंडरआर्मची बाजू ही, तर इथं आपला मोठा भाग असतो ना, तर त्यामुळे इथं ही मोठीच बाजू स्टिक करून घ्यायची आणि आपला हाताकडचा जो भाग आहे ना तिथं ही छोटी बाजू चिटकवायची. तर हे झालं काम इझी. आता मी Blouse कसं जरी घातला मी तरी हा मी मला वॉश करायची गरज राहणार नाही आणि मी तसाच कपाटामध्ये पण ठेवू शकते. हे बघा, प्रॉपर असा झालं याच्यामध्ये ॲडजस्ट. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.